नमस्कार. कवी Mangesh Padgaonkar यांची कविता चाफ्याची फुले. चाफ्याची फुले तुझ्या केसात ओली ओली, चाफ्याची फुले तुझ्या केसात ओली ओली, सरीत श्रावणाच्या पहिलीच भेट झाली. रेशमी नदीकाठ लाजरी पायवाट, रेशमी नदीकाठ लाजरी पायवाट, अनोख्या पाखराची भिजून शीळ आली, चाफ्याची फुले तुझ्या केसात ओली ओली. पाण्यात काळी होडी झुकली होती थोडी, पाण्यात काळी होडी झुकली होती थोडी, हळूच बिलगून कोवळी लाट गेली, चाफ्याची फुले तुझ्या केसात ओली ओली. नदीच्या पाण्यावर मनात गाण्यावर, नदीच्या पाण्यावर मनात गाण्यावर, झुकले इंद्रधनू रंगल्या रानवेली, चाफ्याची फुले तुझ्या केसात ओली ओली. भिजून चालताना फुलून बोलताना, भिजून चालताना फुलून बोलताना, सुगंधी कुजबूज वाऱ्याने पैल नेली, चाफ्याची फुले तुझ्या केसात ओली ओली. चाफ्याची फुले तुझ्या केसात ओली ओली, सरीत श्रावणाच्या पहिलीच भेट झाली, पहिलीच भेट झाली.